पण आता fussclass दाभाडेबद्दल आपण बोलतोच आहे, सगळीकडे तुम्ही भरभरून बोलतायत भूमिकांविषयी, आणि मला सगळ्यांनी एक एक उत्तर द्या की या चित्रपटाचा एक्स्ट्रीम असा खूप छान जबरदस्त असा अनुभव किंवा प्रभावित करणारी गोष्ट कोणती वाटते तुम्हाला?
प्रभावित.
Start from you.
जबरदस्त अनुभव. मला असं वाटतं की हा चित्रपट माझ्या गावी शूट झाला, हा जबरदस्त अनुभव आहे. पण याच्यात प्रभावित करणारी गोष्ट मला असं वाटतं की सगळ्यांनीच खूप सिन्सिअरली प्रामाणिकपणे कामं केली, परंतु amey wagh खूप शिकण्यासारखं आहे की सिन्सिअरली काम अत्यंत जेन्युइनली मनापासनं कसं करावं, कारण त्यांनी तो प्रचंड फोकस्ड आणि त्याची पद्धत माहीत नव्हती, कारण कधी काम केलेलं नव्हतं एकत्र, तर त्यांनी अप्रतिम फोकस्ड आणि त्याच्या त्याच्या पद्धतीने, त्याची वेगळी आहे थोडी पद्धत, तो कोणाशी बोलत नाही त्याचे महत्वाचे सीन्स असले की.
तो त्याचं एक्सप्रेशन काहीतरी वेगळेच सांगतायत.
नाही, मी कौतुक करतोय ना, कौतुक करतोय.
त्याला वाटतंय पंचलाईन येणार आहे नंतर.
नाही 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 नाही, मी प्रचंड कौतुक करतोय.
He is waiting for.
तो कधीही त्याचा सीन आहे महत्वाचा तर तो सकाळी यायचा, सिरियसली त्याच मूडमध्ये असायचा. तो सीन झाला की मग तो आपल्यात मिसळायचा, पण ही त्याची वेगळी टेक्निक आहे आणि मी ह्यानी प्रभावित झालो.
प्रभावित, वा.
Clap, clap everyone, clap, clap, thanks.
प्रभावितला जे काय वजन दिलेलं आहे तुम्ही. नेक्स्ट अमेय,
काय काय बोलू यावर?
तुला बेस्ट पार्ट काय वाटलं फिल्म?
आत्ताच मला सर्वोत्कृष्ट प्रभावित अभिनेत्याचं बक्षीस मिळालेलं आहे. काही बोलूच शकत नाही मी याच्यावर. जे प्रभावित झाले नाहीयेत त्यांना विचारा काय वाटतं.
नाही, आम्ही तेव्हाही प्रभावितच होतो, आत्ताही प्रभावितच.
बोलूच नकोस.
वा वा.
नाही नाही, बाकी हे चांगलं छान वाटलं आज, पण काही वेगळं बोलायचं.
क्षिती, फिल्मचा बेस्ट पार्ट सांग.
अरे तुला कशाने प्रभावित केलं असं विचारते.
मला विचार करायचा आहे ना, तू बोल. मी एक तर अजून झोपेतनं जागा व्हायचोय.
ओके, हा ठीक.
नाही, प्रभावित करणारी गोष्ट फिल्म मधली सगळेच ऍक्टर्स, म्हणजे अमेयचं आता हेमंतनी कौतुक केलंच, पण सिद्धू, राजसी, मीता, निवेदिता सराफ, राजन भिसे, त्यानंतर तृप्ती शेडगे, हरीश दुधाडे, हे सगळेच, म्हणजे खरंच अमेय म्हणाला तसा की झिम्मा वन झिम्मा टू ला मी सिद्धू बरोबर काम केलंय. मी राजन भिसेंबरोबर अनेक वर्षांपूर्वी 2 नाटकं केली आहेत, पण बाकी सगळ्यांबरोबर मी सुद्धा पहिल्यांदा काम करत होते आणि प्रत्येकाची कामाची पद्धत वेगळी आहे, पण त्यांच्याकडनं बरंच शिकण्यासारखं आहे आणि ते नक्कीच इन्स्पायरिंग आहे. या सगळ्यांची सिन्सिअरिटी, म्हणजे निवेदिता सराफ, राजन भिसे जे खूप सिनियर आहेत, टू राजसी, तृप्ती ज्या नवीन नवीन आल्या आहेत, त्या सगळ्यांची सिन्सिअरिटीनी असं होतं की ओके, आपल्यालाही काम करण्याचा हुरूप येतो. So that was one thing which was important.
Mitali?
मला प्रभावित करणारी गोष्ट म्हणजे हे सगळे एकमेकांचे खूप घट्ट मित्र आहेत आणि यांनी अनेकदा टवाळक्या केलेल्या आहेत, अनेकदा मज्जा मस्ती केलेली आहे. पण जेव्हा आपण कामाच्या ठिकाणी जातो तेव्हा मैत्री आणि प्रोफेशनलिझम ह्याचा जो बॅलन्स आहे तो मला खूप या सगळ्यांकडून प्रकर्षाने जाणवला आणि मला त्याने जास्त भारी वाटलं. That was the thing that प्रभावित झाले मी.
पण मीता पटकनच प्रभावित झाली, कारण पहिल्यांदा सिद्धू बरोबर काम करत होती ती.
प्रभावित.
पण जर तुम्हाला माहित, म्हणजे कोणाला माहित नसेल की हे नवरा बायको आहेत, तर असं कुठेही वाटलं नाही काम करताना. त्या दोघांचा प्रोफेशनलिझम आणि काम करण्याची पद्धत आणि कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा खूप चांगला आहे. लवकर इन्स्पायर झाली.
कारण मी प्रभावित झाले ना तुमचं सगळं बघून, म्हणून मी पर्सनल आणि प्रोफेशनल असा एक छान बॅलन्स साधला.
अरे, क्या बात है यार मीता, बॅलन्स साधला.
मला असं वाटतं की आम्ही जो काही अभिनय केलाय किंवा आम्ही जे काही दाखवलंय ते टिपणं सगळ्यात जास्त अवघड काम होतं. ते अशा प्रकारे टिपणं की ते मेड फॉर कॅमेरा वाटणार नाही, ते कॅन्डिड वाटेल. आणि मला आणखी एका व्यक्तीनं खूप प्रभावित केलं, तो आमचा सिनेमॅटोग्राफर सत्यजित शोभा श्रीराम. त्यांनी फार अप्रतिम काम केलेलं आहे. जे जे सगळे पात्र दिसतायत किंवा बिटवीन the line सुद्धा त्यांनी फार खूप सुंदर पद्धतीनं दाखवल्यात. आणि त्याच्यानंतर चित्रपटाचं संगीत हे खूपच जास्त प्रभावी आहे. मला असं वाटतं की अनेक चित्रपट असे असतात ज्यांची गाणी सुरुवातीला पहिल्यांदा ऐकल्यानंतर हा छान आहेत, मस्त आहेत असं वाटतात, पण चित्रपट पाहिल्यानंतर ती गाणी जीव की प्राण होतात. मला वाटतंय fussclass दाभाडेची गाणी तशी आहेत, ती ज्या प्रकारे लिहिली गेली आहेत, ज्या प्रकारे संगीतबद्ध केली आहेत, ती गाणी तशी आहेत की चित्रपट पाहिल्यानंतर ती सर्व गाणी तुमचा जीव की प्राण होणार आहेत, अशी आशा पण आहे आणि अशी खात्री पण आहे.
आतापासून लोकांना आवडते.
करेक्ट.
अमेय, तुला काय सांगा, विचार झालेला करून?
मी दोन गोष्टींनी प्रभावित झालो. एक तर टीम स्पिरिट, कारण मी असं टीम स्पिरिट खरंच कुठे बघितलं नाही आणि मी पण गेली काही वर्ष बऱ्यापैकी काम केलंय वेगवेगळ्या लोकांबरोबर. काय आहे, सगळे एकमेकांना समजून घेतात, सामंजस्य असतं आणि या सगळ्या गोष्टी आहेत. पण इथे कलाकार सिनियर आहे, ज्युनियर आहे, खूप वर्ष काम केलेलं आहे, नवीन आहे, या सगळ्या गोष्टी विसरून सगळे खरोखर एका लेवलला येऊन काम करत होते. आणि त्यात मी जास्त सिनियर कलाकारांना सुद्धा यात क्रेडिट देईन. राजन भिसे, निवेदिता मॅम यांना सुद्धा खूप क्रेडिट देईन या सगळ्या गोष्टीचं. त्यांच्यामुळे असं कधी वाटलंच नाही की बाबा हे सिनियर आहेत, आपण ज्युनियर आहोत. सगळे एका लेवलला येऊन काम करत होते. आणि दुसरी गोष्ट जी मी रोज बोलून दाखवायचो, 2-3 सीन नंतर एकदा तरी मी बोलून, hemant dhome यांची दिग्दर्शन शैली, कारण मी त्याचे सिनेमे बघितले होते, पण मला ज्या hemant dhome बरोबर मी काम केलेले नाटकात, तो त्याचं टेक्निकल एवढं त्याला कळत असेल आणि तो एवढं भारी शॉट डिव्हिजन करतो वगैरे, हे मला म्हणजे माहिती असतं आपल्याला. पण जेव्हा आपण आपल्या डोळ्यांनी बघतो की काय असतं, जादू आपल्याला माहिती असतं, अस्तित्वात असते, पण जादू जेव्हा आपल्याबरोबर घडते तेव्हा त्याची खरी जास्त मजा येते. तसं मला ते हेमंत ढोमेच्या दिग्दर्शन शैलीबद्दल आणि त्याच्या सिनेमाच्या भाषेबद्दल वाटलं.
ओ.
बाकी प्रभावित करणारी राजसी आहेच याच्या पुढे, तिने आम्हाला प्रभावित आणि
आम्ही सगळेच त्यांनी प्रभावित.
आम्ही सगळे, म्हणजे तुम्ही बघाल आता
आता तू उत्तर ऐक.
एक
मी शेवटचं उत्तर देते.
थांब,
आता उत्तर आहे.
त्यामुळे
तुझं जे नाव आहे ते ती आमची आहे आयुष्यात. काय सांग?
प्रेरणा.
अरे बापरे, अरे बापरे.
हा.
तर मी आता हेमंत सरांना बोलले की मला ऍक्च्युली मोस्ट इम्प्रेसिव्ह सांगायचं होतं की टीम स्पिरिटच आहे, कारण तुम्ही बघताय सगळे आम्ही एकमेकांचं असं कौतुक करतच एक एक दिवस काढलेला आहे. पण I say most impressive is Hemant sir, कारण
पुढचा सिनेमा 3, 4, 5, 6.
ना, ना.
वा.
एकतर मी पहिल्यांदा या चित्रपटात हिरोईन म्हणून दिसणार आहे, सो मी त्या आयडियानीच खूप इम्प्रेस झाले होते आणि खूप प्रभावित झाले होते. पण त्यांनी ज्या पद्धतीने मला गाईड केलं, डिरेक्ट केलं, ज्या पद्धतीने त्यांची कोरिओग्राफी होती,
शक्य नाही.
तर I think Hemant sir.
वा, सुपर्ब.
क्या बात है. वा वा, अप्रतिम उत्तर. या
सो
मेरे दो अनमोल
उत्तरावर तिला मिळतोय house cup.
एक तुमच्याकडनं तुम्हाला
सुपर. मला खूप मजा आली, धमाल आली, कारण आता fussclass dabhade जेव्हा चित्रपट प्रेक्षक सिनेमागृहात बघतील तेव्हा त्यांनाही मजा येईल, कारण गाणी असेल, तुमच्या सगळ्यांचा कल्ला असेल आणि कथा जी आहे चित्रपटाची ती खरंच खिळवून ठेवणारी असेल. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला या चित्रपटाला.
Thank you. Thank you.
आणि या कपचं काय करायचं आता? तिकडे चहा कॉफी, चहा coffee.
घेऊन द्यायचे ते चहा पिताना लागते.
What energy, what team.
Thank you, thank you, thank you, मजा आली.
Thank you.